तर इथं ना कॅन्टीनचं हे साहित्य आणलेलं होतं, काल ठेवायचंच झालेलं नाही. भांड्याची घासणी आहे, ब्रश पण शिल्लक असतात, मग कुणाचा खराब झाला का यूज होतो. कोलगेट आहे, हार्पिक ह्याचं बाथरूम क्लीनर ते पण आहे. आणि यावेळी मी कम्फर्ट आणलेलं होतं मशीनसाठी. आणि शॅम्पू म्हणाल तर हिमालयाचाच आता मी यूज करते आणि चांगला वाटतोय तो हिमालयाचा शॅम्पू पण. आणि कॅन्टीनमध्ये कसं जास्त व्हरायटी नसतात, ठराविकच त्यांचे ब्रँड असतात, तेवढंच तिथं भेटतं भेटतं. आता बाहेर पुण्याला मुंबईला जास्त भेटतं साहित्य, पण इथं आपल्या गावाकडं लिमिटेडच असतं ते. हे मशीनसाठीचंच लिक्विड आहे. तर दोन महिन्यातून जातो आम्ही, त्यामुळे दोन महिन्यासाठीचं असतं. आणि हे शिल्लक असतं साहित्य, कारण कधी भेटतं कधी भेटत नाही बऱ्याच वेळा, म्हणजे त्यामुळं थोडंफार एखाद एक दोन महिन्याचं नेहमीच शिल्लक राहतं. साबण इथं डव आहे, डव, लिरिल आणि ह्याचे लक्स भांड्याचे ह्यावेळी डब्बं नव्हतं तर हे असेच आणलेले. आणि लक्स आता डीमार्टसारखं तिथं आपल्याला जास्त चॉईस करायला नसतं, जे आहे ते नेहमीच एवढंच ब्रँडचं राहतं, थोडंफार इकडे तिकडे एक्स्ट्रा राहतं. किराणा वगैरे इथल्या कॅन्टीनला जास्त भेटत नाही, डाळी आणि कुठंतरी एखादं ड्रायफ्रूट वगैरे असतं, पण ते पण कॅन्टीनमध्ये उलट ते महाग वाटतं, इथं आपल्या इथं स्वस्त पडतं. बाकीच्या ह्या साबणा, तेल वगैरे शॅम्पू ह्यावरती बऱ्यापैकी डिस्काउंट भेटतो. गुलाबजामचं पॅकेट वगैरे असतं असं. आता कधी शिल्लक असतं कधी नसतं, त्यामुळं थोडंसं साहित्य एक्स्ट्राचंच असतं. तेल ह्यावेळी दोन कॅन आणलेले आहेत, कारण एक किलो एका ह्याच्यात किती पाच किलोचंच आहे, त्यामुळे इथं परत तेल महाग पडतं. हे सातशे रुपयाला पाच लिटर पडलेलं आहे सफोलाचं. आणि आता ह्यावेळी चटई एक आणलेली मोठी आणि फॅन पण एक आणला आहे. तर वरती कसा आहे, खूप जुना फॅन आहे तर तो जोडायचा आहे. तर आता हे पहिलं बॉक्समध्ये सगळं साहित्य असतं. तर मागच्या वेळी चहा पावडर आणलेली तो जरा फुटलेला होता त्याचा पॅक, तर थोडीशी सांडलेली. आणि मागच्या वेळी जान्हवीने साहित्य भरलेलं ते नंतर मला मलाच सापडत नव्हतं. आणि ह्यावेळी पण म्हणजे काय आहे काय नाही ते, त्यापेक्षा मग हे सगळं व्यवस्थित लावून ठेवलं, आपले आपण ठेवलं किंवा आपले आपल्याला सापडतं. तर काल आम्हा आठ वाजता सकाळी आम्ही घरातून गेलेलो, यायला संध्याकाळी सहा वाजल्या. एवढी म्हणजे गर्दी खूप होती. आता कशी यात्रा वगैरे आहेत गावाकडच्या, त्यामुळं गावाकडं लोकं जास्त येतात, मिलिटरीवाली वगैरे. आणि त्या भागात कवट्याकडं कसं जास्त आहेत. तर हे मुलांची पुस्तकं काढलेली आहेत रद्दीची, रद्दी म्हणजे गेल्या वर्षीची, आता त्यांना काय लागतील ना लागतील म्हणून ते सगळे एका ह्यात भरून ठेवले. आता नवीन बुक पण ओमचे आले आहेत आणि जान्हवीचे आज येणार होते.
तर इथं इन्व्हर्टर आहे आणि इथंच हे बॉक्स ठेवते आणि तांदूळ वगैरे असं थोडंफार एक्स्ट्रा, गहू पण इथंच आहेत, जिन्या इथंच असतं. आणि तेलाचं एक कॅन म्हटलं इथं ठेवावं आणि एक मग एवढं आता एक दोन अडीच महिनं जातं. काय तळलं वगैरे एखादं एक्स्ट्रा केलं तर तेल जास्त जातं, नाही तर मग असं तेल जास्त नाही संपत, महिनाभर तरी आरामशीर जातं आणि शिल्लकच राहतं. उलट चार किलो महिन्याला बास होतं. ते तीन किलोच तसं लागतं, पण एखादं एक्स्ट्रा काय केलं तर मग चार किलो जातं. तर सकाळचा स्वयंपाक झालेला आहे माझा, स्वयंपाक भांडी किचन कटा आवरलेला आहे. आणि आता फक्त मग हे झाडून का फरशी पुसायची होती आणि मशीन लावायचे. तर मशीनला आज हे सोप्याचं कवर पण मशीनला लावूयात म्हणलं आणि हे उशांचं कवर पण हे लावायचं होतं आज. तर मशीनसाठी ना मशीन क्लीन करून घेतली, पण मशीन कपडे धुवून घेतल्यानंतर बऱ्याच वेळा मला थोडासा वास आल्यासारखा असा वेगळा वाटला, म्हणून ह्यावेळी मी ते सर्फ एक्सेलचंच आहे ते ते लिक्विड आणलं होतं. तर आता उन्हाळा आहे आणि वारं सुटतं, त्यामुळे इतकी धूळ घरात येते, रोज झाडा पुसा तेवढीच धूळ घरात निघतच असते. आता एवढा एखादा पाऊस होईपर्यंत धूळ जास्त राहते. उन्हाळ्यात कसं धूळ आणि मुंग्या हे दोन एवढे त्रास देते ते ना. हे बघा वारं, असं वारं दिवसभर असतंय, त्यामुळं धूळ घरात सगळं तुम्ही दरवाजा खिडक्या जरी बंद केल्या तरी बरंच धूळ येत राहते घरात. आता हे जे वर मशीनचं लिक्विड वर जेवढं काही साहित्य लागतं ते वरती नेऊन ठेवते आणि फॅन
बॅग तिनेच दिली आहे का?
काल
बुक सोबत
वगैरे वरती जोडायचं आहे, तर ते वरती नेऊन
काल आणलं तर आपल्याला कॅलेंडर पण भेटलं असतं. हे
काय करायचं आहे?
ठेवलं.
कॅलेंडर
आणि आज ही
हां.
टेबल ठेव.
जान्हवीची बुक आणलेली होती,
परत नावं सांगली इंग्लिशची पूर्वी.
तर ही एवढी बुक त्याची ती ओमची जरा कमी पैशाची होती, पण जान्हवीची महाग होती.
बुकची साईज छोटी झाली का हे?
Social and political science, history आणि सॉरी, युनिट सायन्स आहे.
तर तीन हजाराची हिची बुक होती.
ओम आवाज कमी कर.
पण आता इथं कसं आम्ही क्लास वगैरे काय लावत नाही, जे काही शाळेत शिकवलं
सायकोलॉजी, मॅथ्स,
बघून घेतली ना.
आणि मुलं घरी करतील तेवढ्यावरच असते.
केमिस्ट्री सगळ्यात
आता गावाकडं कसं, गावात तर आमच्या क्लासची सोय नाही, मग आटपाडीला लावायचं म्हणलं तर त्यांना आणायचं सोडायचं मग ते शक्य होत नाही, लांब पडते आणि त्यातच मुलं दमून जातात, त्यामुळं नाही जेवढं त्यांना होतं तेवढं त्यांची ते करतात.
social social political science, history, geography. कोणती?
आणि आता यूट्यूब आहेत, जे काही नाही समजलं तर यूट्यूबवरती, तो एक यूट्यूबचा फायदा आहे की बरंचसं म्हणजे नाही समजलेल्या गोष्टी आपण यूट्यूबवरून समजून घेऊ शकतो.
Marathi लिहिणं सगळं इंग्लिश.
ह्यातलं कसं आपल्याला पण आता आपण जरी शिकलेलो असलं तर आपल्या वेळी खूप सोपं होतं सगळं. आता ह्यांचं थोडंसं अवघडच आहे.
मला नाही.
अभ्यास जास्त करणार आहे ना आता?
तर ही शाळेतून आता एक ह्यानी बुक आलं आणायला गेल्यामुळे त्यांना येताना घेऊन आलं होतं, त्यामुळे लवकर आलं ते आज, नाहीतर त्यांना यायला दोन वाजतात रोज. तरी त्यांना ते बघा मी स्प्राऊट मेकर घेतलेलं होतं, तर त्यामध्ये आज म्हटलं हे मोड आणून बघूयात ह्याला. तर रात्रीच मी एका ह्याच्यात हरभरं हिरवं मूग आणि मटकी भिजत घातलेली होती. आता मटकीला आणि मूगला असं पण पटकन मोड येतात, हरभऱ्यालाच थोडंसं लेट होतं, पण ह्या भांड्यामध्ये पण ते तसंच येतं आहे. कापडात आणि ह्याच्यात एवढा काय फरक नाही, सेम त्याच पद्धतीने मोड येतात, फक्त हे एकावर एक म्हणजे आपल्याला व्यवस्थित राहतं एवढंच होतं. पण जास्त वेळ पण ह्यात ठेवलं तर मग चिकट होऊ शकतं. तर ह्यातलं पाणी नितळून अशा पद्धतीने खालच्या ह्यात मी हे हरभरे ठेवलेले, देशी जे आपलं काळं असतात घरचंच आहेत ते. मटकी जास्त असते कारण मटकी सुकी पण केली जाते, हरभरा आणि मूग कसं कच्चं खाल्लं जातं, पण मटकीची भाजी होते त्यामुळे मटकी थोडीशी ने जास्त लागते. आठवड्यातून दोन वेळा तरी मटकीला मोड आणावे लागतात. तर ह्यातलं सगळ्यातलं पाणी नितळून असं एकावर एक ते हे ठेवून दिलं. मटकीला छान मोड आलते, मुगापेक्षा मुगाला पण थोडं लेट येतात मटकीपेक्षा, आणि हरभऱ्याला तर अजून लेट येतात, कारण जेवढं पातळ बारीक धान्य आहे त्याला पटकन मोड येतात. तर हे असं साईडला ठेवून दिलं. तर हे दुपारनंतर मी ठेवलेलं, आता दुसऱ्या दिवशी सकाळी मग त्याला छान आलेलं होतं मटकीला आणि मुगाला मग. तर इथं मी आईस्क्रीम करायला घेतले, तर एक कप एवढी इथं मिल्क पावडर घेतली, त्याच कपानं सेम अर्धा कप साखर घेतली आणि एक कप दूध घेतलेलं आहे. आता दूध कसं फुल फॅट असेल तेवढं आईस्क्रीमसाठी यूज केलं जातं. आणि इथं क्रीम घेतलेली, आता केकसाठीची जी आपण क्रीम व्हिपिंग क्रीम यूज करतो ना, व्हिप क्रीम ती आहे, कोणतीही क्रीम घेऊ शकतो आपण. आणि इथं मी बटरस्कॉच फ्लेवर, आता ही क्रीम आहे ते यामध्ये व्हॅनिला इसेन्स असतोच, यामुळे आता तुमच्या आवडीचा कोणताही इसेन्स, या बटरस्कॉच आमच्या घरात जरा जास्त आवडतं आईस्क्रीम. हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिलं. एक चार तासानंतर काढून परत एकदा ह्याला अजून एकदा मिक्सरमध्ये किंवा ब्लेंडरने फिरवून ठेवलं की मग छान ते ह्याची साईज वाढते.
फ्रीजरचं टेम्परेचर थोडंसं वाढवलं की मग पटकन हे होईल. तर एक चार तासानं हे असं सेट झालेलं होतं, म्हणजे थोडंसं घट्ट झालेलं होतं. तर नंतर ह्याला ब्लेंडरनं असं त्याच डब्यात ही केलं मी. आणि इसेन्स अगोदर मला तो थोडासाच वाटला म्हणून अजून थोडासा यामध्ये टाकला मी. तर बघा याची साईज अशी, आता विपिंग क्रीम असल्यामुळे कसं ते ब्लेंडरनं ब्लेंड केल्यानंतर जास्त होतं आणि हलकं होतं. हीच प्रोसेस मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतो आपण. थोडासा इथं मी येलो कलर, आता बटरस्कॉच आहे म्हटल्यानंतर म्हणलं कलर होता घरात अगदी किंच. आता हे ऑप्शनल आहे. आता कस्टर्ड आईस्क्रीम केलं ना तर यामध्ये कलर टाकायसुद्धा गरज पडत नाही. आपण कस्टर्ड पावडर जर मी यूज केली असती तर तर ते माझ्या नंतर लक्षात आलं. आता बटरस्कॉचचे ते क्रश आहे ते पण घरी बनवता येतं, पण ते काय मी बनवलेलं नव्हतं. आता इथं ब-, मी आईस्क्रीम पण सेट होण्यासाठी ठेवून दिलं परत ते. तर हे मटकीला असं छान मोड आलेलं होतं आणि हे हिरवे मग होतं त्याला पण आलेत. पण मटकी एवढं जास्त कसं मुगाला पण येतात तेवढं, पण थोडा जास्त वेळ लागतो लागतो. आणि हरभऱ्याला आत्ता कुठे यायला लागले होतं. तर नंतर इथं बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी हे व्हिडिओ लगेचच हे शूट केला नाही. तर म्हटलं बाहेरून मी ये-, येईपर्यंत हे आईस्क्रीम नंतर डब्यात मुलं शिल्लक ठेवणार नाहीत. तर अजून एक थोड्या वेळात, अ, दोन तास तरी अजून याला पाहिजे होतं फ्रीजरला, अजून थोडंसं हे घट्ट झालं असतं. पण यामध्ये ना विपिंग क्रीम जास्त यूज केल्यामुळं, अ, हे क्रिस्टल, आईस क्रिस्टल असतात ते तयार होत नाहीत, आईस्क्रीम छान होतं. आता आंब्याचा सीझन आहे तर यामध्ये आपण मँगोचं सुद्धा बनवू शकतो वेगवेगळ्या ह्याचं. तर असा होता आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.